ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यशाचा राजमार्ग मेहनतीतून जातो, सचिन शिंदे. मराठी अध्यापक संघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा. आयुष्यात यश मिळवण्यासाठी शॉर्टकटचा मार्ग न पत्करता प्रामाणिकपणे कष्ट घेणं गरजेचं आहे, कारण प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवलेलं यश खऱ्या अर्थानं टिकतं आणि जीवनाला दिशा देतं, असं स्पष्ट मत कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सचिन शिंदे यांनी व्यक्त केले.
चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं दहावीच्या परीक्षेत मराठी विषयात पंच्याण्णव टक्क्यांहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या शिक्षकांचा आणि पालकांचा गौरव करण्यात आला. या गौरव समारंभात श्री शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानावरून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ व विचारवंत एम एम तुपारे यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सिद्धेश्वर हायस्कूल कुदनूर येथील प्राजक्ता कुरणे आणि रामलिंग हायस्कूल येथील मलप्रभा कुरणे यांनी मराठी विषयात सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. दोघींनाही विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. याशिवाय तालुक्यातील तब्बल साठ विद्यार्थ्यांना गौरवचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल प्राध्यापक के आर गावडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक एम एन शिवणगेकर यांनी केलं. स्वागताध्यक्ष म्हणून अध्यापक संघाचे अध्यक्ष मोहन पाटील हे होते. यावेळी दयानंद पाटील, राघवेंद्र इनामदार, पांडुरंग मोहनगेकर, कुमारी श्रावणी पाटील यांची मनोगते झाली. कार्यक्रमाला Sanjay Sable, B N Patil, Kamlesh Karnik, Anand Patil, H R Pauskar, S P Patil आणि एस जे मोहनगेकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सूत्रसंचालन रवी पाटील यांनी केलं तर आभार व्ही एल सुतार यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
क्षत्रिय विद्या क्षत्रिय नाही म्हणून मला नाकारलं. त्यावेळेला कृष्णानं कर्णाला सांगितलेलं वाक्य अतिशय सुंदर आहे. कर्णाला त्यांनी सांगितलं, अरे तुला तुझी आई तरी होती, माझा जन्मच कारागृहात झाला आणि पहिल्या दिवशीच मला दुसरीकडे जावं लागलं. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानव.